तर नमस्कार मित्रांनो, मी shyam shelavale माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करतो. आता आम्ही चाललो आहे आमचे दोन वासरे घेऊन फेऱ्याला खाटेकरला. तर चला जाऊ आणि तुम्हाला दाखवतो आमचे कोणकोणते बैला चालवल्यात. तर मित्रांनो बघू शकता इकडे आदित्य टोके यांची नवीन खरेदी वादळ एक शर्यतीचा मानकरी झाला आहे. आणि इकडे आदेश टोके यांचा लाडक्या आणि नरेश टोकेचा जेपी येतो मैदानाला. तर बघू शकता मित्रांनो कसा गावठी तडका आहे आमचा.
गेल्या वर्षी 17 उला झालं.
17 गुलाल झालते आमच्या लाडक्याचा. आणि इकडे दुर्गेशचा सोने. आता बघू नियोजन चाललं आहे. आता इकडे सर्व मित्रपरिवार चालला आहे आपला फेऱ्याला.
चिंटू
आणि यो चिंटू पण येणार आहे आमचा. चिंटू येणार आहे का तू? हा.
बोल ना. काय यार.
तर मित्रांनो असेच राहा कंटिन्यू. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटतो तुम्हाला आता डायरेक्ट मैदानाला. तिकडे तुषार शेठ आणि वादलचे मस्त झाले मित्रांनो, बघू शकता. तुषार बेकार आहे आमचा, आलाय इलेक्शनसाठी कामावरून.
हा.
तर राहा असेच असेच राहा कंटिन्यू ब्लॉगमध्ये मित्रांनो. चला भेटतो तुम्हाला आता खाटेकर ठिकाणी.
ये बादले.
तर मित्रांनो नरेश टोके यांचा जेपी पण आहे आज फेऱ्याला.
ब्लॉग बरोबर आहे.
तर बघू शकता मित्रांनो जेपी कसा फिटनेसमध्ये आहे
जाफीला आण पाहिजे.
चालू करतो त्याला आता बारीक बारीक बच्चे बिच्चे टाका, टिंबू आहे आपला.
बघा. आता बघू शकता इकडे परेश टोके आलाय,
आपल्या भाड्याला पण परवडत ते.
आदेश पण आला इकडे गमछा वगैरे घेऊन मित्रांनो.
ए तो बोलतो एक तो भाडावाला बोलतो कुठे तो वाटाच्या वाटे सांगतो तो बोलतो भाडा देऊ किती वाटाच्या
बघू शकता जेपी. तर मित्रांनो आता आमचे टेम्पो वगैरे आले आणि आता आम्ही चाललो आहे खाटेघरला. इकडे आता आमची बाईला वगैरे टेम्पोमध्ये चढवायचे घेतले आहेत. इकडे तुषार शेठ आणि तेजस दादा चाललाय. इकडे नरे होता जेपी.
ए बाबा काढ ना, ए दारी काढ जरा.
तर चला जाऊ आता.
बाबू
इकडे आदेश शेठचा गावठी तडका, इकडे लाडक्या शेठ.
अरे
तर चला मित्रांनो भेटतो तुम्हाला.
निघलो आम्ही. चल त्याला दाखवतो बरोबर आहे. तुला काय आता, तू नको जाऊ मारेल तुला इकडे सर दाखव जातो बरोबर आहे.
मित्रांनो जॅपी बघू शकता कसा गाडीमध्ये चढतो पहिला. सर जॅपी मित्रांनो बघू शकता जॅपी चढला आता गाडीत आपल्या. तर
मध्ये इकडे बांधतो ना, करला बांधतो नाही तर.
सरा.
मित्रांनो आता वादळ बघू शकता कसं चढलाय गाडीमध्ये. इकडे आदेश शेठचा लाडक्या गावठी 17 गुळाचा मानक्या रे लाडक्या.
हा 17 गुलाल गेल्या वर्षी 17 गुलाल
17 उला 18 आहे आजचा.
ह्यो आजचा
अरे जीव तुटला तर ती गाडी मारली आमची किती इकडून इकडून.
तुमची इकडून घेऊ.
चालेल का?
एकदा दुकान तुटल्या तरी गाडी एकट्याने घेऊन आली.
एकट्याने एकट्याने फकड्या फकड्या.
हाच तो आमचा हिंद केसरी.
हा तो हिंद केसरी लाडक्या शेठ. हा गाई टोपी बघू शकता इकडं, टोपी या टोपी बघू शकता घातले.
कुठं
नाही नाही ते आलं ते म्हणतो झालं नाही रुपया.
काय आपला वासू
लाज नाही. ये, ये, हो.
आहे ना चालू.
दादा, हात घाल, दादा. दादा, उचलून टाकू त्याला आम्ही. थांब, मी येतो. थांब, मी येतो.
ए लागला. टिंगल्या ना कराय करू.
लाडक्या. काय रे तू असा?
लाडक्या मित्रांनो, लाडक्या चढलाय ना आता आद्याला फक्त हे नाही करू. चला चला तर काही हलका वगैरे आता बांधा जायला. चला मित्रांनो, आता आपली बैला वगैरे भरल्यात टेम्पोत, आता आपण चाललोय आणि सगळं वजन बसला टेम्पो तिकडे. तर चला जाऊ आपण. आणि ही पब्लिक बघू शकता, नुसते आलती नावा पुरतो ही. ही बघा. तर असेच कंटिन्यू ब्लॉगमध्ये भेटतो तुम्हाला आता खाटेघरला. तर काही आता आम्ही चाललोय, सगळी पोरा भरल्या तिकडे टेम्पो आणि चाललोय एक वेळेला, एक वेळेला दर्शनाला चाललोय काय आम्ही आता. तर चला जाऊ न दाखवतो तुम्हाला फेरे आमचं. अचानक नियोजन ठरला, गाडी वगैरे बोलवले भाड्यात ना, आता बैला बिला भरल्या तर चाललोय आता. चला हे प्रत्येक भायाला आपला हिंदकेसरी विठ्ठल नाना.
आधी असं पुटअप करायला लागेल का?
चला आनंद राणा ना, आनंदवाडीकरांचा नवीन खरेदी राणा मित्रांनो आलाय फिरायला आता.
पडलं का हळू? या.
घ्या राणा.
अरे वड ना ए विचार का उरीत बसलाय. घे रे. घे रे तू गाडी आतून ती. गांडी जमा बाबा. लय घाबरताय. आता येईल बघ, धरलाय ना पुढं. आता येईल बघ.
मित्रांनो बघू शकता राणा. तिकडे गाई आमची बैला आता उतरवली.
I, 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 I.
इकडे लारक्या लारक्या आणि इकडे हिंदी केसरी ड्रायव्हर प्रत्येक ड्रायव्हर नडेकर आलेत मैदानाला आसनगाववरून. आणि इकडे दुर्गेश बघू शकता, छोटा विकेट बडा धमाका.
ड्रायव्हर
मित्रांनो वादळ आता उतरवता घेतलाय.
मारला.
हे वादळ मित्रांनो इकडे एक फेरा आला सदुजवाडीकरांचा घरचा साज सागर ड्रायव्हर, घरचा ड्रायव्हर घरचेच बाईला. आणि इकडे वादळ उतरलाय मित्रांनो, व्हिडिओ नाही झाली. मित्रांनो जेपी इकडे उतरवता घेतलाय, गावठी तडका जेपी.
ए जापी गे रे.
तर मित्रांनो, आताच पोचलोय फाटीवर, बैला वगैरे उतरवली. आणि इकडे बघू शकता खाटेकर फाटी ना, फेरं वगैरे झाले. तर राहा असेच कंटिन्यू. आणि इकडे गौऱ्या बिवऱ्या आलाय मित्र माझा, सगळं आलं. तर मित्रांनो, सर्जा अनुशेठचा सर्जा पण आलाय फेऱ्याला, नवीन खरेदी. इकडे प्रसन्न भाई पण.
सबस्क्राईब करा.
हा.
बायके करायचे.
धन्यवाद धन्यवाद. मित्रांनो, बघू शकता फाटी वगैरे फेऱ्यांसाठी केली खाटेकरवाली. आणि इकडे क्रिकेटचा सामना चालू आहे, प्रॅक्टिस चालू आहे खाटेकरकरांची. राहा अशीच कंटिन्यू ब्लॉगमध्ये मजा. मित्रांनो, बादल घेणार रे. अरे लाडक्या, इकडे लाडक्या. आता जेपी मित्रांनो. आलो आलो, एक मिनिट.
यांचा
जेपी जेपी वगैरे मित्रांनो आलाय. तर चला, तिकडे आपला मित्र बसलाय, त्याच्याकडे जाऊ, अतुलकडं. आणि आमचे मित्र पण आलेत. काय बोलता, बैल आणलाय?
हो, बैल आपला सर्जाला फेरायसाठी आणलं इकडे.
तर चला बघू आजचा फेरा वगैरे कोणच्याशी पैरा वगैरे.
पैरा कळमखांडेचा नशीब.
कलमखांडीचा नशीब आणि सर्जाचा.
सर्जा.
मित्रांनो, तुफानी फेरा मित्रांनो बघायला भेटेल आपल्याला. तर असेच कंटिन्यू ब्लॉगमध्ये ना. ही खाटेकरकरांचे फाटी, भारी नियोजन केलं आहे ते. शिवलेकरांचा सर्जा मित्रांनो बघू शकता. हे मालक हानू शेठ, तिकडं सर्जा फेरा आहे त्यांचा पण. आणि इकडे तेजस शेठ हरणे यांचा बादल, ब्लॅक टायगर शिवा. आणि याचं नाव काय आहे तेजा? शंभू. मित्रांनो बघू शकता, यांचा पण फेरा आहे शंभू. मित्रांनो बघू शकता, दादा आल्याला डायरेक्ट बैल गाडीत चढलाय.
फेरा न काढता गाडीत चढला तो.
बघू शकता, आता उतरू बघू.
ठेव ना आत्मी बाजू सध्या.
कुठे
शिवा. आणि इकडे रानाला गरम करायचा घेतला मित्रांनो वासराला.
इकडनं आणला तर त्याने उडी मारली.
मित्रांनो मित्रांनो परत चढला यो बैल, बघू शकता इकडे. त्याला आता तिथंच ठेवू बांधून पिकअप मध्ये. आणि इकडे बैला वगैरे गरम करायचे घेतलेत. तर मित्रांनो, आता वादलचा आणि आंबेलेकरांचा शिवाय आहे, त्याचा फेरा आहे. तर बघू शकता मित्रांनो, इकडे जुपणी वगैरे करायचे घेतले, पाणी वगैरे केला मगाशीच. तर राहा असेच कंटिन्यू ब्लॉगमध्ये मित्रांनो, दाखवतो तुम्हाला फेरे. मित्रांनो मित्रांनो बघू शकता, जोडी आले मैदानाला.
तो गाडा गाडा मध्ये आमचं बैल काढलं, म्हणतो गाडा दे.
मित्रांनो, इकडे झोपणी वगैरे करायचे घेतले, बघू शकता.
बघू शकता तू ब्लॉकच नीट कर.
मग बस का भाई.
ए बाबा, उतर तू.
इकडे शिवा
नको बाबा, अरे तो गाडीला हात लावतो का? याला त्याला सांगतो माझं तू धक मारा मध्ये मध्ये.
आणि वादल. इकडे मित्रांनो बघू शकता, चाललोय. मित्रांनो, कलम खांडेकरांचा नशीब पण आलाय फेऱ्याला, बघू शकता. फिटनेस वगैरे बैलाचे फाटी दाखवायला आणले, त्यांचा ग्रुप आलाय. इकडे खाली गेला एक फेरा आमच्या गावातल्यांचा.
बापरे.
मित्रांनो, राणा आणि याचं नाव काय आहे, राजाचा फेरा चाललाय मित्रांनो खाली, बघू शकता. खांदा वगैरे चेंज केलेत, आले तिकडे आनंदवाडीवरून. काय काय नाव आहेत रे?
तेज आणि सोन्या.
तेजाना सोन्या मित्रांनो आलाय फेऱ्याला.
घरी.
वादळ आला.
ते साईडला बघा, साईडला बघा.
अरे वादल, वादलाच काय कमी स्पीड आहे हिला.
या बाच.